नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 2 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे चालू आहेत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ आहे, तर त्याचबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, वणी, कपरडा तसेच सापुतारा, सटाणा, मालेगाव या ठिकाणी जोरदार पाऊस सकाळी सुमारास होण्याची दाट अंदाज आहे. त्याचबरोबर साक्री, धुळे तसेच परोळा, अंमळनेर या ठिकाणीसुद्धा, एरंडोल या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. शिरपूर तसेच नंदुरबार, नवापूर तसेच साक्री, धुळे, कोरपडा तसेच मालेगाव, चाळीसगाव, धुळे, सिल्लोड, चिखली, बुऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज त्या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबईच्या उत्तर भागामध्ये खोपोली, गोरेगाव तसेच वाडा या ठिकाणीसुद्धा सकाळी सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, पणजी, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मात्र विटा, जत तसेच निपाणी, गोकाक, विजयपूर, वडूज, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मुसळधार पाऊस नाही, फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वारे वाहणेसुद्धा आपल्याला अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर आटपाडी, सांगोले, चिनकाई तसेच कानापुरा, नागज या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर तासगाव, विटा तसेच कुची, सांगली, तिलकोट तसेच आटणी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. मात्र पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र तुळजापूर, बार्शी, पेठ, सोलापूर, कलबुर्गी, उदगीर या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. कुर्डवाडी, परंडा, बार्शी, उस्मानाबाद, विराग, माहोळ या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार आहे. आपण जर अहिल्यानगर भागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर भागामध्ये राळेगाव, खडा, जामखेड, कर्जत, करमाळा तसेच कलाम, काईज या ठिकाणी सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर पुणे भागात जर बघितलं तर आपण पुणे भागात तुम्ही बघू शकता की मंचर, जुन्नर तसेच अळकुटी, सासवड, फलटण, लवासा तसेच लोणंद या ठिकाणी, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तसंच आपण इकडे बघितलं श्रीगोंदा, कर्जत, राळेगाव, खाडा, शिरूर, अळकुटी, पाथर्डी, अहिल्यानगरचा भाग तसेच राहुरी, घारगाव, पाथर्डी, भगूर तसेच या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही, फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे सकाळचं. तसेच तुम्ही बघू शकता की श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर, संभाजीनगर, वैजापूर, येवला, कोपरगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. पडला तर एकदम कमी स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरी या ठिकाणी पडू शकतात. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, कन्नड, तेलवड, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र धुळे, परोळा, जळगाव या ठिकाणी, अंमळनेर, एरंडोल या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास पाऊस हा जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. आता हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघूया. तुम्ही बघितलं तर 1 वाजेपर्यंत या ठिकाणी वातावरणामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. तर अंमळनेर, धुळे, हरपडा तसेच परोळा, एरंडोल, पाचोरा, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार आहे, पण त्या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर सुरत, वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा तसेच पालघर, मुंबई, पुणे, सॉरी पुणे, दापोली, रत्नागिरी हा जो पट्टा दिसत आहे हा कोकण किनारपट्टी ह्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारसुद्धा या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही विभागात जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक तसेच हलवा, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार तसेच शिरपूर, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. वैजापूर, श्रीरामपूर तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, गंगापूर तसेच वैजापूर, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा दुपार सुमार हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसत आहे. मात्र पैठण, भगूर, पाथर्डी तसेच जालना, अंबड या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसत नाही. तसेच जालन्याच्या काही तालुक्यांमध्ये जसे तारगाव, पानवाडी, परतूर तसेच मदनपूर, गोलापांगरी तसेच ईश्वरनगर, तानेवाडी, वरीगोद्री, पाचोड, कुचड तसेच ईश्वरनगर तसेच रामागाव, सेवटा, मरंगल, आष्टी, उमापूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. मात्र मेहकर, रिसोड, वाशिम, हिंगोली, जिंतूर, लोणार तसेच पुसद, उमरखेड, दिग्रस, वाशिम त्याचबरोबर मंगरुळ, दारव्हा, नेर, रुई, करंजाळा या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार असणार आहे. उमरखेड त्या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडण्याची दाट शक्यता आहे. किनवट, काप या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, ही झाली आपली दुपारपर्यंतची अपडेट. आपण बघितलं आहे कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा एक अपडेट संध्याकाळची देणार आहे, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.